धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प म्हणजेच डी आर पी हा धारावीकरांच्या जीवन आणि राहणीमानात बदल घडवून आणण्याची एक अनोखी संधी आहे. सर्वोत्तम पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक सुविधांसह उच्च दर्जाचं राहणीमान प्रदान करणे हाच या प्रकल्पाचा उद्दिष्ट आहे. हा प्रस्तावित मास्टर प्लॅन म्हणजे धारावीकरांसाठी जागतिक दर्जाच्या शहराची निर्मिती. धारावी मास्टर प्लॅन काही प्रमुख मार्गदर्शक तत्वांच्या पायावर बनवण्यात आला आहे. काय आहे नेमकं या मास्टर प्लॅन मध्ये, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. धारावीकरांच्या स्वप्नातील नव्या घरापासून ते सार्वजनिक वापराच्या जागांपर्यंत सर्वसमावेशक असा धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन राज्य सरकारनं मंजूर केलाय. निवासी जागा, उद्यानं, शाळा, आरोग्य सुविधा, मेट्रो, मोठे रस्ते यासह धारावीकरांचं राहणीमानही उंचावणारा असा हा आराखडा राज्य सरकारनं मंजूर केलाय. हा पुनर्विकास आराखडा तीन तत्वांना समोर ठेवून बनवण्यात आलाय. यात पुनर्विकास, मजबूत पर्यावरण आणि पायाभूत सुविधा निर्माण करून धारावीला मुख्य प्रवाहात आणणे हाच उद्देश आहे. यातूनच धारावीत आर्थिक परिवर्तन घडवून आणणे असे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आलंय. मोठ्या उद्यानांपासून ते लहान सामुदायिक क्रीडांगणांपर्यंत हरित आणि सार्वजनिक जागांचं एकमेकांशी जोडलेलं नेटवर्क प्रत्येक रहिवाशाला चैतन्यशील राहणीमानासोबतच चालण्यायोग्य मोकळ्या जागा धारावीत उपलब्ध करून देईल. हे नेटवर्क धारावीतील पर्यावरणीय शाश्वतता मजबूत करेल आणि दैनंदिन जीवनाची गुणवत्ताही वाढवेल. धारावीच्या मध्यभागी एक मोठी सार्वजनिक खुली जागा म्हणजेच सेंट्रल पार्क नियोजित करण्यात आलंय. हे केवळ रहिवाशांच्या मनोरंजनाच्याच गरजा पूर्ण करणार नाही, तर धारावीतील रहिवासी एकत्रित येत या ठिकाणी सण आणि उत्सव साजरे करू शकतील. धारावीचं रूपांतर एका नवीन अत्यंत वाहतूक अनुकूल विकासात होईल, ज्यामध्ये अखंड मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटी असेल, ज्यामध्ये नवीन मेट्रो कॉरिडॉरचा देखील समावेश असेल. या नव्या मेट्रो मार्गासह बस आणि इतर परिवहन सुविधांच्या एकत्रीकरणाबरोबरच धारावीत एक मजबूत परिवहन व्यवस्था उभारण्यात येईल. यामुळे संपूर्ण मुंबई आणि आजूबाजूच्या क्षेत्राशी धारावीकरांची जोडणी मजबूत होईल. इतकंच नाही तर स्वतःची वाहने नसलेल्यांना पादचारी वाहतुकीसाठी समर्पित पायाभूत सुविधा आणि उत्कृष्ट रस्त्यांचं नेटवर्क यासह सर्व ठिकाणी एंड टू एंड कनेक्टिव्हिटी देखील मिळेल. जवळपासच्या भागात धारावीची पोहोच देखील वाढेल. धारावीत प्रस्तावित रस्त्यांच्या जाळ्यामध्ये विद्यमान विकास आराखडाच म्हणजे डी पी प्लॅन मधील रस्त्यांचं रुंदीकरण आणि सुमारे एकवीस किलोमीटर लांबीचे नवे रस्त्यांचे जाळे याचा समावेश आहे.
धारावीत माहीम नेचर पार्क ते रेल्वे विकास क्षेत्रापर्यंत एक ग्रीन स्पाइन क्रॉसिंगची योजना देखील आखली जाते. दोन्ही बाजूंनी रस्ते असलेले हे मध्यवर्ती ग्रीन झोन म्हणून काम करेल. स्टॉर्म वॉटर मीटिंगचा एक भाग म्हणून देखील एक अनोखी सुविधा नियोजित करण्यात आली आहे. धारावीच्या मध्यभागी मल्टी मॉडल ट्रान्झिट हबची देखील योजना आखण्यात आली आहे. या उद्देशाने ही पहिलीच सुविधा असेल जिथे बसेस आणि इतर शहरी वाहतूक तसेच उपनगरीय metro, railway, high speed railway आणि विमानतळ एक्सप्रेस गाड्या या एकाच ठिकाणी वापरता येतील. हे multi modal hub metro, railway, buses, feeder सेवा आणि मोटर नसलेल्या वाहतूक पायाभूत सुविधांना जोडेल. यामुळे जे लोक प्रवासात आहेत ते धारावीला येऊ शकतात. दिवसाच्या शेवटी मुंबई आणि नवी मुंबईहून उड्डाण भरणाऱ्या विमानासाठी त्यांच्या बॅगा चेक इन करू शकतात आणि धारावी मल्टी मॉडेल हब मधील विविध सुविधांसह आपला दिवस घालवू शकतात. मल्टी मॉडेल ट्रान्झिट हब भूमिगत लिफ्ट, एस्केलेटर्स आणि सबवे सारख्या सुविधांनी सज्ज असेल. धारावीपासून त्याच्या आसपासच्या परिसरांपर्यंत विद्यमान पादचारी मार्ग आणि वाहनांचे नेटवर्क उभारण्यात येईल. शैक्षणिक, आरोग्य सेवा, किरकोळ बाजारपेठा आणि पाच दहा पंधरा मिनिटांच्या चालण्याच्या अंतरावर खुल्या जागांसह प्रवेश देण्यात येईल. या ठिकाणी चोवीस तास किरकोळ सुविधा, रेस्टॉरंट्स, कॅफे आणि शॉपिंग, ऑफिसेस आणि हॉटेलची जागा यासोबतच सेंट्रल अव्हेन्यूशी कनेक्टिव्हिटी अशा सुविधा असतील. धारावी आणि इतर एम एम आर ठिकाणी अत्याधुनिक रुग्णालयांचं जाळं उभारण्यात येईल, ज्यामध्ये पॉलिक्लिनिक, प्रथमोपचार केंद्र आणि निदान सुविधांचा समावेश असेल. यामुळे मध्य मुंबईतील वैद्यकीय पायाभूत सुविधा बळकट होतील. आता पाहूयात की धारावीकरांच्या जीवनमानाचा यात काय विचार करण्यात आलाय ते देखील. या पुनर्विकास योजनेचा मुख्य उद्देश सर्व रहिवाशांच्या, विशेषतः लहान मुलांच्या गरजांना प्राधान्य देणारा एक स्वयंपूर्ण विकास समूह तयार करणं आहे. लहान मुलांना वाढण्यासाठी आणि विकसित होण्यासाठी सुरक्षित आणि पोषक वातावरण निर्माण करून दर्जेदार क्रीडा सुविधा आणि खेळांचं साहित्य प्रदान केलं जाईल. प्रस्तावित वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट आणि धारावी प्रोमोनॉड मिठी नदीकाठच्या मोकळ्या जागेत विहार करण्यासाठी प्रस्तावित आहे. मिठी नदीच्या काठावर आणि उत्तरेला खारफुटीच्या जंगलांसह फिरण्याचा आनंद घेण्यासाठी हा विहार मार्ग एक सुंदर ठिकाण असेल. हे तरुण आणि वृद्ध दोघांसाठीही एकत्र येण्यास, संवाद साधण्यास आणि सामाजिक वातावरणास प्रोत्साहन देईल.
क्वीन्स नेकलेस म्हणजेच मरीन ड्राईव्ह नंतर हे शहरातील सर्वात लांब वॉटरफ्रंट असेल. अशा रीतीनं धारावीकरांना उच्च दर्जाच्या पायाभूत सुविधांसह स्वच्छ, सुरक्षित राहणीमान या मास्टर प्लॅनमधून सुनिश्चित करण्यात आलं आहे. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTB ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.